श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एक्क्याण्णव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण सप्तमी, शुक्रवार, दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक अठरा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याहत्तर, भाग सव्वीस. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना या भागात पुढे म्हणतात, या विश्वात जेवढे प्राणी मात्र आहेत त्यात फक्त मानवालाच भगवंताने मन व बुद्धी दिली आहे, इतरांना हा प्रकार नसतो. म्हणूनच मानव जन्म ज्यांना प्राप्त झाला आहे त्या प्रत्येकाने या मानवी जीवनातच स्वतःचा उद्धार ईश्वर सेवा करून घेणे आवश्यक आहे. ज्या घरामध्ये पुरुष व स्त्री हे दोघेही अध्यात्मात ओढले गेले असतील व त्या दोघांचे ईश्वरी शक्तीबद्दल भाव चांगले असतील तरच त्या दोघांचीही आध्यात्मिक प्रगती लवकर होत असते. अध्यात्मात प्रगती होण्यासाठी मनुष्याला वैराग्याची भावना येणं गरजेचे असते, परंतु एकंदरीत विचार केला तर पुरुषांपेक्षा स्त्रियांना वैराग्याची भावना अधिक लवकर येणे आवश्यक असते. जोपर्यंत घरातील स्त्रीला वैराग्याची भावना येत नाही तोपर्यंत पुरुषांना प्रपंचात ओढ वाटत असते. म्हणून घरातील स्त्रियांना देवधर्माची आवड निर्माण होऊन त्या देवकार्यात मग्न राहणे गरजेचे आहे. तसे केल्यानेच स्त्री निवृत्तीकडे वळू लागते व पुरुषही अध्यात्मात प्रगती करू लागतो. स्त्रीला वैराग्य येणं म्हणजे तिला पार्वतीचेच रूप प्राप्त झाले म्हणावे. पार्वतीनेही ओम नमः शिवायचा सतत जप केल्यानेच तिलाही वैराग्य प्राप्त झाले होते व त्यामुळेच भगवान शिव हे हिमालयात तपश्चर्येला गेले होते. पार्वती हे शक्तीचे रूप आहे व शक्ती मुळात श्रेष्ठ असल्याने तिलाच वैराग्य येणं आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही प्रथम तुमच्या स्त्रिया ईश्वर सेवेत कशा अधिक ओढल्या जातील व गुंतल्या जातील याचा विचार करून पहा, कारण तुमची प्रगती अखेरीस त्यांच्याच वैराग्यावर अवलंबून आहे हे लक्षात ठेवा.
तुम्ही तसा प्रयत्न कराच. परमेश्वर तुम्हाला भेटला नाही तर शांतता तरी तुम्हाला निश्चित लाभेल. पार्वतीची जपसाधना श्री शैल्य परिसरात गेल्यावर अजूनही जाणवते. तेथील मंदिरांच्या भिंतींना तुम्ही शांत वातावरणात कान लावल्यावर त्यातून ओम नमः शिवाय हे स्वर ऐकू येत असतात. तो आवाज अतिशय बारीक स्वरात असल्याने भुंग्यांच्या एक प्रकारे गुंजारवासारखाच भासतो. या बारीक उंचीच्या स्वरांचा परिणाम श्री शैल्याच्या आजूबाजूच्या सृष्टीवरही झाला आहे. तेथील वृक्षांचा अभ्यास केला तर तेथील वृक्ष हे त्या बारीक म्हणजे कमी आवाजाच्या उंचीप्रमाणे कमी उंचीचे दिसून येतात.
तसे पाहता भगवान शंकरांच्या निवासाचा एकंदरीत विचार केला तर शिव हे एकतर भयाण अशा स्मशानवत वातावरणात दिसून येतात, नाहीतर एकदम मंगलमय वातावरणात दिसून येतात.
श्री शैल्य, केदार ही दोन्ही ठिकाणं मंगलमयच दिसून येतात. त्यामुळेच तेथील भूमी सृष्टी सौंदर्याने बहरलेली दिसून येते.
श्री शैल्य या क्षेत्राचे वैशिष्ट्य म्हणजे येथे अनेक थोर विभूती म्हणजेच प्रभू रामचंद्र, पांडव, आदी शंकराचार्य, श्री नरसिंह सरस्वती, अगस्ती ऋषी इत्यादी येऊन गेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी राजेही येथे येऊन दर्शन घेऊन गेल्याची नोंद आजही येथे सापडते. उत्तर दिशेचे मंदिराचे गोपुरही स्वतः शिवाजी महाराजांनीच बांधले आहे. आपल्याकडे मंत्रोच्चाराला फार महत्व आहे. पूर्ण पावित्र्य सांभाळून शास्त्राप्रमाणे शुद्ध व सुस्पष्ट मंत्रोच्चाराने पूजेतील मूर्तीला आगळे चैतन्य प्राप्त होत असते. काही मंदिरात पूजेचा अधिकार ब्राह्मण वर्गाला असतो तर काही ठिकाणी गुरव वर्गाला असतो. जिथे ब्राह्मण वर्ग पूजा करीत असतो तिथे त्या देवस्थानात मंत्रोच्चाराने सर्व कर्मे चालू असतात. परंतु जेव्हा ब्राह्मणाव्यतिरिक्त गुरव किंवा इतर समाजाचे माणसे पूजा कार्य करीत असतील
तर त्यांना मंत्रोच्चार करण्यास शास्त्राप्रमाणे परवानगी नसते. त्यामुळे अशा देवस्थानात तेथील भगवंताची मूर्ती स्वयंभू असली तरी सुद्धा त्या मूर्तीतून हव्या तेवढ्या लहरी येताना दिसत नाहीत. लिंगायत समाज श्री शैल्य येथील शिवलिंगाची म्हणजेच श्री मल्लिकार्जुनाची पूजा मंत्रोच्चाराने करीत नाहीत.
तसेच तेथे सोवळेही आपल्याप्रमाणे पाळले जात नाही. सर्व दर्शनार्थींना शिवलिंगाचे वर डोके टेकून स्पर्श घेता येतो.
त्यामुळेच तेथेही हव्या तेवढ्या लहरी जाणवत नाहीत.
पूर्वीच्या काळी पेशव्यांच्या वेळी त्यांनी हातात सत्ता आल्याने धर्म सोडला, धर्माचरण करणे सोडून दिले. पेशवे स्वतः ब्राह्मण होते, परंतु बाहेर त्यांनी स्त्रियांशी संबंध ठेवले. पेशव्यांना असं वाटे की आपण गैर वागलो तरी कर्मे केल्याने शुद्ध होऊ, परंतु हे त्यांचे तत्व भगवंताला मान्य नाही.
त्यामुळे पेशव्यांना राज्य सांभाळता आले नाही. आपण पुराणात भगवंताच्या अनेक गोष्टी वाचतो. त्यात भगवान शंकराने कधी पार्वतीला जिंकण्यासाठी कधी भिल्लाचे रूप घेतले होते, तर पार्वतीनेही काही वेळेला भगवान शंकराला जिंकण्यासाठी, मोहित करण्यासाठी भिल्लिणीचे रूप घेतले होते. पार्वतीचे अपर्णा हे भिल्लिणीचे रूप सर्वांना माहीत आहेच. भगवंताने अशी रूपे घेतली असली तरी तशी रूपे किंवा तशा गोष्टी मानवाला करण्याचा अधिकार बिलकुल नाही. मनुष्य फक्त त्याच्या सोयीने नको त्या गोष्टींचे अनुकरण करण्यात जातो व ते चूकच आहे. खरं पाहता तुम्ही पती पत्नींनी अध्यात्मात प्रगती करण्यासाठी संसारातून विरक्त होण्याची गरज असते.
पण हे तुमच्यातील ऋणानुबंधांवर अवलंबून असते. तुम्ही हे ऋणानुबंध कमी करण्याचा प्रयत्न करू नये. ते कमी होत नसतात, ते तुमच्या हातात नसतेच. तुम्ही ते जेवढे कमी करायला जाल तेवढा गुंता वाढत असतो.
तुम्हाला सर्वांना त्याचा अनुभव आहेच. प्रपंचाच्या इच्छेमधूनच ऋणानुबंध वाढत जातात.
काही वेळा रागामुळे, भांडणामुळे थोड्या वेळाने पुन्हा एकत्र येऊन भांडणे मिटवून ऋणानुबंध अधिकच वाढत जातात. तेव्हा तुम्ही फक्त काळजी घेणे जेवढे शक्य असेल तेवढी घ्या. विचारलेल्या प्रश्नांनाच एकमेकांची उत्तरे द्या. एकंदरीत विचार केला तर प्रपंच वाईकांना येथे प्रगती करून घेण्यास तुमचे आपसातील ऋणानुबंध आडवे येत असतात.
हळूहळू त्यामुळे तुमच्यातील ऋणानुबंध कमी होत जातील. तसेच एकंदरीत विचार करता प्रपंच वाईकांना येथे प्रगती करून घेण्यास उत्सुक आहे. तुमचे आपसातील ऋणानुबंध आडवे येत असतात काही वेळेला, तर तुमच्या पोटी तुमची येणारी मुलं, तुमचे भाऊ, तुमची पत्नी, तर काही वेळेला तुमचे माता पिता सुद्धा पूर्वीच्या जन्मातील ऋणानुबंधानुसार तुम्हाला मदत करण्यासाठी येत असतात
किंवा सूडही घ्यायला येत असतात. मनुष्य सर्व ऋणानुबंधातून काही वेळेला मुक्त झालाच तर तो पुढे खूप वेळा त्याच्या नातवंडात अडकून पडतो. हे अनादी काळापासून सुरू आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.